हवामान खात्याने विदर्भात दहा एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. तर काल रात्री व आज सकाळी व आता पुन्हा रात्रीला विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. या अवकाळी पावसामुळे संत्रा व गहू पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर अजून दोन दिवस असाच अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दर्शविला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आणखी अतोनात नुकसान होण्याची शक्यता आहे. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
कलेक्टर ऑफिसला आहे. हा, वेळ आहे अजून जायला.
काढून राहिली ना ते क्वालिटी क्लिअर कट क्वालिटी आहे ते. नाही बा तुमच्यापेक्षा हे बघ.